नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर हा व्हिडिओ हा कृपया शेवटपर्यंत पाहावा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊया. आता कर्मचाऱ्यांच्या मार्च महिन्यासंदर्भातला हा व्हिडिओ आहे. मी आपणास सांगू इच्छितो की पुढील एप्रिल महिन्यामध्ये मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हा मोठा सण येत आहे तथा पुढील एप्रिल महिन्यात चौदा एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीसुद्धा राहणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य कर्मचाऱ्यांच्या एप्रिल महिन्याच्या वेतनासंदर्भात, अर्थातच जे वेतन राज्य कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्यात मिळेल त्या वेतनाबाबतचा मोठा निर्णय झालेला आहे. रमजान ईद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनानिमित्त मार्च महिन्याचे वेतन हे कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच निर्गमित करण्याचा मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. यामुळे राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे अशी आशा व्यक्त केली जात आहे. विशेष बाब अशी आहे की याबाबतचे शासन परिपत्रक देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने याबाबतचे परिपत्रक निर्गमित केले असून पुढील महिन्यात दहा आणि अकरा एप्रिलला असणाऱ्या रमजान ईद या सणाच्या पार्श्वभूमीवर त्यानंतर चौदा एप्रिलला असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनाच्या निमित्ताने राज्य कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच मार्च महिन्याचे वेतन देण्याचे निश्चित करण्यात आले आहे. या संदर्भात शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित झाले. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे यात शंकाच नाही. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यात येणाऱ्या सणासुदीच्या काळात आर्थिक अडचणीचा सामना करावा लागणार नाही अशी आशा आहे. परिणामी शिक्षण आयुक्तालयाच्या या निर्णयाचे राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत केले जात आहे. दुसरीकडे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबत अजूनही राज्य शासनाने निर्णय घेतलेला नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये थोडीशी नाराजी पाहायला मिळत आहे. खरं तर आचारसंहिता पूर्वी याबाबत पूर्वी याबाबत सकारात्मक निर्णय होईल आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के होईल अशी आशा होती. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्के वाढवण्याबाबत शासन स्तरावर निर्णय होऊ शकलेला नाही. तथापि याबाबतचा निर्णय लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतरच लगेच होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के होणार आहे. याबाबतचा निर्णय मात्र जून महिन्यात होईल अशी आशा आहे. त्यामुळे जून महिन्यापर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना मात्र वाट पाहावी लागणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.